हिंदवी स्वराज्य संस्थापक शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी, जय जिजाऊ, छत्रपती संभाजी महाराजांचा.
नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर भटवाडीमध्ये रामराज्य स्वराज्य परिवार हिंदुत्वाचा विजयोत्सव आनंदोत्सव श्री स्वराज्य युवा प्रतिष्ठान मुंबई धर्मरक्षक शिवभक्त अविनाश अनंत पवार यांच्या वतीने भव्य सोहळा या ठिकाणी पाहायला मिळाला. श्री स्वराज्य युवा प्रतिष्ठान मुंबई धर्मरक्षक शिवभक्त अविनाश अनंत पवार यांची भव्य संकल्पना, छोटे मोठे लघु उद्योग प्रशिक्षण सुरू करून पंचवीस हजार तरुणांना रोजगार देण्यासाठी प्रयत्न करणार. या कार्यक्रमाला घाटकोपरचे स्थानिक आमदार राम कदम या ठिकाणी उपस्थित होते. प्रभू श्री राम छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या महाराष्ट्रातून विजयी आमदारांचा सन्मान, प्रभू श्री रामाची प्रतिमा अयोध्या व महाराष्ट्राचे प्रतीक असलेली तलवार भेट देण्यात आली. तसेच महाराष्ट्राला एका वेगळ्या उंचीवरती घेऊन जाण्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. स्थानिक आमदार राम कदम यांनी सर्व नागरिकांना, शिवभक्तांना या ठिकाणी शुभेच्छा दिल्या.
माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. आपले घाटकोपर भटवाडीचे सगळे कणखर बाणाचे, दिलदार मनाचे आणि शिवरायांवर प्रेम करणारे, त्या आवाजात पण दम असला पाहिजे मावळ्यांसारखा. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की. अविनाशनी मला प्रभू रामचंद्राची प्रतिमा आज भेट दिली आणि अयोध्येला जे साक्षात राम मंदिर उभं राहिलंय त्याची ती भव्य दिव्य अशी प्रतिमा मला आज भेट दिली. मनापासून मी अविनाश आणि त्याच्या पूर्ण टीमचा आभारी आहे. पण मी अविनाश सहित इथे उपस्थित असल्या सगळ्यांनाच सांगतो, मी बोलतो ते करतो म्हणजे करतोच. मी खोटं आपल्या मराठी भाषेत आहे, बाप जन्मी बोलत नाही. ऑफिसला कुणी आलं ताई तुला माहित आहे, होणारं काम असेल तोंडावर हो, आणि नसेल होणार तरी प्रयत्न करतो, पण काही काही कामं मोहनराव अशी असतात की होत नाही. तर त्या न होणाऱ्या कामाला तोंडावर म्हणतो नो. चांगला स्वभाव आहे का वाईट आहे? चांगला आहे ना? तर अविनाशने आज प्रभू रामचंद्राची मूर्ती मला, प्रतिमा मला भेट दिली. मी माझ्या संपूर्ण घाटकोपरला त्या प्रभू रामचंद्राचं जन्मस्थान ज्या अयोध्येला आहे त्या अयोध्येला घेऊन जाणार आहे आणि लेकरा बाळा सहित घेऊन जाणार. कारण आतापर्यंत काशीच्या यात्रा काढल्या, सगळ्यांना एकच चिंता असायची, हा म्हातारा कोतारांना नेतो, आमचा नंबर कधी लागणार. तर त्याच्यामुळे शाळेतल्या मुलापासून माझ्या तरुणांपर्यंत सगळ्यांना आपण अयोध्येच्या यात्रेला तळेकर साहेब घेऊन जायचं. भटवाडीचं पाठचं जे मैदान आहे, तुम्हाला येणाऱ्या तीन महिन्यात इतकं उत्कृष्ट मैदान करून देतो की तिथे सीझन बॉलच्या प्रॅक्टिस पासून, जसं वानखेडेच्या स्टेडियमवर टर्फ आहे, त्या टर्फ पासून टेबल टेनिस पर्यंत आणि टेबल टेनिस पासून स्केटिंग पर्यंत, आणि माझ्या बहिणीला कधी मुलांना तिथे फेरफटका मारायचा असेल तर तिच्या जॉगिंग ट्रॅक पर्यंत सर्व काही त्या ठिकाणी आपण उभं करतो. आणि आपली भटवाडीची स्मशानभूमी आपल्या हिंदुत्वाला साजेल अशी. आपल्याकडे असं म्हणतात की मरण्याच्या आधी एकदा तरी काशीला जावं, म्हणून मी घाटकोपरच्या एकूण एक लोकांना काशीला नेण्याचा प्रयत्न केला. अजूनही नेणार आहे, जे उरले सुरले असतील ते. उरले सुरले म्हणजे ज्यांचा पाच वर्षापूर्वी नंबर लागला नाही वयामुळं, आता ते पाच वर्षांना अधिक मोठे झाले, तर अशा सगळ्यांचा नंबर लागेल. पण माझे मोठे भाऊ ज्यावेळेस देवाघरी गेले तर त्यावेळेस त्यांना मी काशीला मणिकर्णिका घाटावर त्यांचा अंत्यसंस्कार करायला घेऊन गेलो होतो. कारण आपल्या पुराणामध्ये आणि शास्त्रामध्ये दिलंय की जर मणिकर्णिका घाटावर जर अंत्यसंस्कार झाला तर राजा हरिश्चंद्राला मिळालेलं वरदान आहे, तिन्ही देवतांना दिलेलं, की त्या घाटावर जर अंत्यसंस्कार झाला तर आत्मा तडफडत नाही, त्याला सद्गती आणि मोक्ष प्राप्त होतो. आणि म्हणून मी त्या गंगेच्या तीरावर दिलीप दादाला घेऊन जाऊ शकलो. सगळ्यांना शक्य आहे काय? नाही शक्य. म्हणून त्या गंगेचं पवित्र पाणी आणि त्या मणिकर्णिका घाटाची पवित्र माती ही दोन्ही विधिवत ब्राह्मणांच्या साक्षीनं पूजा करत, अगदी हिंदू धर्मात दिले तशी पूजा करत तिथून आणायची आणि आपल्या भटवाडीच्या स्मशानभूमीत त्याला विधिवत स्थापित करत आपल्या भटवाडीच्या स्मशानभूमीला मणिकर्णिका घाटात परिवर्तित करायचं. चांगलं आहे का? आणि त्याचं काम आपण जानेवारीतच सुरू करतो, फक्त संक्रांत झाली की काम सुरू. आणि या डोंगरावर प्रति जेजुरी बांधावी असा माझा संकल्प आहे.
आणि विशेष करून अविनाश, तुम्ही जी सगळी आपली मावळे मंडळी आहेत, मावळे मुद्दा म्हणतो का छत्रपतींना जो फॉलो करतो तो खरा मावळा. कोण कोण मावळा आहे त्याच्यात? मी हात वर करतो, आपण सगळेच मावळे. तर त्या आपल्या भटवाडीच्या डोंगरावर आपण प्रति जेजुरी उभी करतो आणि प्रति जेजुरी उभी करत असताना दोन्ही डोंगर त्याला आपल्याला पूर्णपणे एक थीम फॉरेस्टमध्ये रूपांतरित करायचं. आणि म्हणून मी उद्यापासून एक कल्पना सुरू करतोय. काय कल्पना आहे की घाटकोपरच्या सगळ्या एकूण एक तरुणांनी आपलं घाटकोपर पुढच्या पाच वर्षात कसं पाहिजे याची प्रत्येकाच्या मनात जी कल्पना असेल ती त्यांनी थेट मला सांगायची. चांगलं आहे का? कोण कोण याच्यात भाग घेणार? मी माझ्या फेसबुकवर टाकेन, प्रत्येकानं आपापल्या कल्पना टाकायच्या की माझ्या घाटकोपरमध्ये असं असं असावं. आणि मग तुमच्या सगळ्यांच्या कल्पनेतला घाटकोपर आपण येणाऱ्या पाच वर्षात उभं करू. दीपक बाबांचा कार्यक्रम आहे. माझी इच्छा होती की अविनाशच्या कार्यक्रमाला यावं आणि उशिरापर्यंत थांबावं, पण मला गणेश भगतनी सांगितले की फक्त तिकडे पाच मिनिटं या, तर तो कार्यक्रम अर्धवट सोडून आलोय. तोही आपलाच कार्यक्रम आहे. म्हणून तुमच्या सगळ्यांची परवानगी घेऊन, अविनाश आणि संपूर्ण प्रतिष्ठानची परवानगी घेऊन पुढच्या कार्यक्रमाला निघतो. पण जाता जाता अविनाशचं एक कौतुक केलं पाहिजे. त्याच्या वागण्या, बोलण्या आणि चालण्यात छत्रपती शिवरायांची प्रेरणा नसा नसा भिनली आहे हे जाणवतं. आणि असे शिवरायांनी प्रेरित झालेले आपल्या घाटकोपरचे सगळे तरुण व्हावे अशी माझी मनोमन प्रार्थनाही आहे आणि प्रयत्नही असेल. खूप खूप धन्यवाद.
राजा हिंदवी स्वराज्य संस्थापक शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा.
जय भवानी, जय जिजाऊ, रामबली संभाजी महाराजांचा, शूरवीर बाजीप्रभू देशपांडेंचा, शूरवीर तानाजी मालुसरेंचा, शूरवीर सर्व महाराजांचा. हर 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 भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे वंदे, जय जवान, जय जवान, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, जय श्रीराम, जय श्रीराम, श्रीराम लक्ष्मण जानकी, श्रीराम लक्ष्मण जानकी. बोल बजरंग, बोल बजरंग, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे, जय जवान, जय जवान.